सीएनजीवर धावणाऱ्या जगातील पहिल्या मोटरसायकलचे केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते अनावरण झालं आहे. अशी मोटरसायकल बनवण्याचा मान बजाजनं पटकावला आहे. 125 सीसीची या मोटरसायकलची किंमत 95,000 ते 1,10,000 रुपये असणार आहे. सीएनजी व पेट्रोल अशा दोन्ही इंधनावर धावू शकत असल्यानं ती जगातील पहिली हायब्रिड मोटरसायकल ठरली आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यात ही मोटरसायकल उपलब्ध असणार आहे. देशातील अन्य ठिकाणी ती उपलब्ध होण्यास याला किमान किमान 3 महिने वाट पाहावी लागणार आहे. बजाजनं या दुचाकीला फ्रीडम असं नाव दिले. आकुर्डी येथील बजाज ऑटो या सभागृहात आयोजित कार्यक्रमात या मोटरसायकलचं अनावरण झालं. यावेळी बजाज समूहाचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज यांच्यासह बजाज समूहाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या मोटरसायकलची इंधन टाकी अन्य मोटरसायकलींच्या तुलनेत छोटी आहे. याची सीएनजी क्षमता 2 किलो आहे, तर पेट्रोलची क्षमता 2 लिटर इतकी आहे. 1 किलो सीएनजीमध्ये ही दुचाकी 102 किलोमीटर तर 1 लिटरवर पेट्रोलवर 65 किलोमीटर धावेल, असं बजाजच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.